नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भानुशाली वकील भूमीला विचारत असतात की मला तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे. तुम्ही उत्तर न देऊन माझा अपमान करताय. मला माहिती आहे तुम्ही कोणाचाही अपमान करण्यापैकी नाही आहात, म्हणून प्लीज मला उत्तर द्या. तुम्ही तुमचं जे काही उत्तर असेल ते प्लीज मला सांगा. आणि त्याच वेळेला भूमी ही त्याच्याकडे बघतच बसलेली असते. भूमीला टेन्शन आलेलं असतं की आता पुढे काय उत्तर देऊ. तितक्यातच आता तो तिला पेचात पाडून उत्तर घेणार, तेवढ्यात समोरून आकाश येतो आणि आकाश म्हणतो की कसलं उत्तर, कसल्या उत्तराबद्दल बोलताय तुम्ही भानुशाली? आता हे ऐकल्यावर भानुशालीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तो तिथल्या तिथे गप्प राहतो आणि भूमीला बघत विचारतो की काय झालंय भूमी, कसल्या उत्तराबद्दल बोलतायत हे? तेव्हा भूमी आता भानुशालीकडेच बघायला लागते आणि दोघंजणही आता एकमेकांकडे अशा प्रकारे बघत असताना तो मनातल्या मनात विचार करतो की माझा संशय खरा होता, भूमी याच्यामुळेच अस्वस्थ आहे बहुतेक. तेव्हा भानुशाली म्हणतो की अहो ते काय झालं ना, आज अक्षय तृतीया आहे, म्हणूनच मी भूमी मॅडमला कालच विचारलं होतं की आपण अनाथाश्रमात जायचं आहे का, दिवस चांगला आहे तर, हवं तर आकाशला पण आपण सोबत घेऊया, तुम्हाला काय वाटतं असं मी त्यांना विचारत होतो, पण त्यांचं काही उत्तर येत नाही, म्हणून म्हटलं की उत्तर द्या, तुमचं काय म्हणणं आहे ते. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की अनाथाश्रमाबद्दल इतकं बोलताय आणि भूमीच्या चेहऱ्यावर इतकी काळजी कशी काय? तेव्हा भूमीला तो विचारतो की खरं बोलतायत ना हे? भूमी हो असं म्हणते आणि निघून जाते. आकाशला मात्र संशय येतो. तिथे तांडेल हात दाढी लावून स्वतःचा गेटअप चेंज करत असतो. त्याचा मुलगा म्हणतो की आता तुम्हाला कोणीही ओळखणार नाही. तेव्हा तो म्हणतो की हो, मी हा वेश त्या भूमीला संपवण्यासाठीच करतोय, भूमीच्या मागावर मी आता असणार. भूमी आकाशला त्याच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की तू इथे आता निवांत बस, सकाळपासून खूप दगदग झाली आहे तुझी, आणि हो इथेच बस, आता काही खाली जेवायला येऊ नकोस, जेवणाचं ताट वगैरे मी तुला इथेच आणून देते, हां बस, असं म्हणून ती निघून जात असते. आकाश तिचा हात धरतो आणि तिला स्वतःकडे ओढतो. आता आकाश आणि भूमी हे एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. भूमी आकाशच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. आकाश म्हणतो की भूमी, मी काय म्हणतोय, इथे जरा बस ना, तू पण किती दमली आहेस. तेव्हा आता तो तिला बसायला सांगतो आणि तिच्या चेहऱ्यावरचा जो घाम असतो तो रुमालाने टिपत असतो. भूमी त्याच्याकडून रुमाल घेते आणि स्वतः चेहरा पुसू लागते. आकाश म्हणतो की अगं भूमी, तू पण सकाळपासून खूप दमली आहेस ना, म्हणून म्हटलं इथे 2 मिनटं बस, आणि हो मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय झालं आकाश? आकाश म्हणतो की भूमी, तुला माहिती आहे तू या घरात आहेत ना, त्याच्यामुळे घराला एक वेगळंच वातावरण मिळालं आहे. खरं तर तुझ्यामुळे घरातला हा जो सण असतो ना तो सोहळा बनून जातो, आणि तू जर घरात नसलीस ना तर काही असं होणार नाही. तुझ्यामुळे घराला खरंच खूप मोठं घरपण आलेलं आहे, तुझ्याशिवाय काहीच होणं शक्य नाही, असं सरळ आता आकाश भूमीला बोलून दाखवतो. आणि खरंच भूमी खूप खूप thank you त्याच्यासाठी असं तो म्हणतो. भूमी म्हणते की आकाश, आपलं काय ठरलंय, मैत्रीत सॉरी आणि thank you बोलायचं नाही. आकाश म्हणतो की हो, नाही बोलायचं आहे सॉरी आणि thank you, ठीक आहे, समजलं मला, पण मला एक गोष्ट कळते की आता तू खूप थकली आहेस बरोबर ना, मग माझ्यासाठी एक गोष्ट करशील का? भूमी म्हणते की काय झालं, तुला काही हवंय का? तेव्हा आकाश हा भूमीचा हात हातात घेतो आणि म्हणतो की तू या घरासाठी सगळ्यांसाठी खूप काही करतेस आणि म्हणूनच त्याच्यासाठी तुला एक गोष्ट मला द्यायची आहे. खरं तर मैत्रीत काही देऊ तर शकतोस ना. बाहेरून वेदांगी आणि आत्या सगळं ऐकत असतात. आकाश म्हणतो की भूमी, आज आपण एक काम करूया, आपण संध्याकाळी डेटवर जायचं का? तू माझ्याबरोबर डेटवर येशील का? असा प्रश्न आकाश भूमीला विचारतो आणि त्याच वेळेला त्यांचा तो प्रश्न ऐकल्यानंतर वेदांगी आणि रागिनीची चिडचिड होऊ लागते. रागिनीकडे वेदांगी रागाने बघत असते आणि नंतर ती म्हणते की डेट संध्याकाळी. तेव्हा तो म्हणतो की हो, आज संध्याकाळी. मला माहिती आहे तू या सगळ्या व्यापात खूप थकतेस, म्हणून तुला थोडी क्षणभर विश्रांती म्हणून आपण या डेटवर माझ्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये, सोललीफ रेस्टॉरंटमध्ये आपण जाऊया का? असं तो प्रश्न विचारतो. वेदांगी आता घाबरलेली असते की आकाशने खरंच हिला डेटसाठी विचारलंय. तितक्यात आता लगेच पुढे ती म्हणते की बघितलं, हे दोघं चालले आहेत, काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा रागिणी म्हणते की नाही, तुझ्या लक्षातच येत नाहीये, आपल्याकडे प्यादं असताना आपण स्वतःची एनर्जी कशाला वाया घालवायची. तेव्हा ती खाली खुणावते. खालून भानुशाली वकील चाललेला असतो. तेव्हा वेदांगीच्या लक्षात येतं की भानुशालीला पुढे करून रागिनी आत्या काहीतरी प्लॅनिंग करणार आहे. नंतर भानुशाली निघून जातो. वेदांगी गालातल्या गालात हसून तिला ग्रीन सिग्नल देते. नंतर रागिनी म्हणते की कळलं ना काय म्हणायचं ते, आता आपण काही करायचं नाही, करणार तर तो करणार. तेव्हा आकाश म्हणतो की सांग ना मला काय करायचं, आपण जाऊया ना, आणि प्लीज नाही म्हणू नकोस, प्लीज प्लीज, असं तो तिला रिक्वेस्ट करू लागतो. तेव्हा भूमी त्याला म्हणते की हो चालेल, आपण जाऊया. आकाश म्हणतो की thank you, खरंच खूप खूप thank you, आणि खरंच खूप मजा करूया आपण, मला ना खूपच कल्पनेनेच मजा येत आहे. तितक्यातच तिथे दरवाजात आता रागिनीला बोटाला लागतं आणि म्हणून ती आई गं अशी ओरडते आणि त्याच आवाजाने भूमीला आणि आकाशला संशय येतो की कोणतरी आहे. आता आकाश मनात विचार करतो की मला कल्पना आहे कोण असेल ते, पण नंतर मी बघतो नेमकं काय करायचं आहे ते. आता भानुशालीला खाली घेऊन रागिनी येते आणि तो म्हणतो की काय झालं, तुम्ही मला इथे कशाला बोलवलात? तेव्हा रागिनी म्हणते की मला तुम्हाला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे. त्याच वेळेला आता तो म्हणतो की कशाबद्दल बोलताय तुम्ही? नंतर आता भानुशाली वकील म्हणतात की मला नक्की काही कळेल का? तेव्हा रागिनी म्हणते की मला माहिती आहे माझ्याबद्दल तुमचं फार काही चांगलंसं मत नाही, तुम्ही माझ्याबद्दल चांगला विचार करत नाही, पण तुमच्या फायद्याचं सांगते मी. कसं आहे ना, मी उडत्या पाखरांची पिसं मोजते आणि त्याच्यामुळे मला चांगलंच माहिती आहे की तुमच्या मनात नेमकं काय आहे. तुम्हाला असं वाटत असेल की भूमीच्याबद्दलचं तुमच्या मनातलं प्रेम माझ्यापासून लपलं आहे, तर तसं काही नाही. तुमचं प्रेम मला समजलं आहे आणि कसं आहे ना, की ती भावना दाबल्यात तरी त्या कळायच्या राहणार नाहीत माझ्यापासून. तेव्हा तो म्हणतो की नक्की काय ते बोला, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा ती म्हणते की काय ना, तुमच्यासारखी चार माणसं मी अशी सहज आपटू शकते आणि पाचव्या वेळेला तुम्ही माझ्याचकडे परत येणार. भानुशाली म्हणतो की नीट बोला. तेव्हा रागिनी म्हणते की आवाज हळू, तुमचा हा मोठा आवाज तिकडे कोर्टात करायचा, माझ्यासमोर नाही. तुमच्या फायद्याचं बोलते मी. आणि कसं आहे ना, आपल्या फायद्यासाठी माणसांनी एकत्र आलेलं कधीही चांगलंच असतं, म्हणूनच तुम्हाला सांगते.
की मी तुमचा फायदा करून देणार आहे आणि तुम्हाला भूमी हवी आहे ना, त्याच्यामध्ये आकाश येतोय तर मी ते सगळं बघणार आहे. आणि हो, मला कळलंय की तुम्ही भूमीकडून उत्तराची अपेक्षा करताय, पण तिने अजूनही तुम्हाला उत्तर दिलं नाही, तुम्हाला ताटकळत ठेवलंय, पण त्या आकाशला 2 मिनिटात डेटसाठी परवानगी देऊन टाकली आणि हो असं म्हणाली. मग आता तुम्हीच बघा, धोक्याची सूचना आहे तुमच्यासाठी. तेव्हा तो म्हणतो की ठिकाण सांगा. रागिनी म्हणते की शाबास, असं कसं कामाचं बोललात, सोललीफ रेस्टॉरंट, तिकडे जा, आज 4 वाजता डेट आहे. तितक्यात भानुशाली निघून जातो आणि मागून राजा काका येतो. अरे राजा काका आता तिच्या खांद्यावर हात ठेवतो, ती घाबरते आणि ते म्हणतात की काय झालं, तू इथे का बोलावलं होतंस मला? अगं मी महिन्याभराने येणार होतो. ती म्हणते की कामाचा व्याप हल्ली मला सावरत नाही आहे, मला तुमची गरज ही लागणारच आहे म्हणून तुम्हाला मी इथे बोलावून घेतलं. हल्ली कामाचा व्याप हा खूपच वाढलेला आहे ना, म्हणूनच मला तुम्हाला इथे बोलावून घ्यावं लागलं, काहीच पर्याय नव्हता. तेव्हा तो म्हणतो की अगं पण तू तर सगळं हँडल करतेसच ना. रागिनी म्हणते की नाही हा असं काही नाही, पावलोपावली मला तुमची मदतही लागतच असते. आता दोघेजणही गप्पा मारत मारत येतात आणि ते म्हणतात की काय गं भानुशालीशी काय बोलत होतीस? तेव्हा ती म्हणते की हो, त्यांच्याशी जरा नीट सलगीने बोलत होते, त्यांनी आपल्या भूमीचा जीव वाचवलाय, आकाशला त्यांना अटेंड करायला वेळ नव्हता म्हणूनच मी वाचवलं. तर तिथे आकाश आणि भूमी रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात. तांडेल त्यांच्यावरती पूर्ण लक्ष ठेवून असतो आणि गेटअप केलेला असतो. त्याच वेळेला आकाश आता हॉटेलमध्ये येतो. भूमी म्हणते की तू आपल्यासाठी टेबल बुक केलं आहेस. तेव्हा आकाश म्हणतो की टेबल काय अक्कं रेस्टॉरंट बुक केलं असतं, पण तू म्हणाली असतीस की मी तुझ्याबरोबर फ्लर्ट करतोय म्हणून. आकाश तिला खुर्ची लांब करून देतो. तेव्हा ती म्हणते की काय आहे हे आकाश? तेव्हा आकाश तिला म्हणतो की भूमी, याला फ्लर्टिंग नाही, याला एटिकेट्स असं म्हणतात. दोघेही बसतात आणि तितक्यात तिथे वेटर येतो. वेटर म्हणतो की ऑर्डर. तेव्हा भूमीकडे दिल्यानंतर भूमी म्हणते की तू बघ ना आकाश काय ऑर्डर करायचं आहे. तेव्हा आकाश ज्युसेस ऑर्डर करतो. त्यानंतर सँडविच, बीट आणि कांदा न घातलेलं फ्रेंच फ्राईज असं ऑर्डर करतो. भूमी म्हणते की आकाश, तुला माझी ओळख किंवा माझी आवड कशी काय माहिती झाली? मला तर सँडविचेस खूपच आवडतात. आता आकाश हा भूमीचा हात हातात घेतो आणि त्यानंतर आकाश भूमीचा हातात हात घेऊन त्या हाताला किस करतो. भूमी त्याच वेळेला आता लाजायला लागते आणि लाजत असताना भूमी खूपच सुंदर दिसत असते. आकाश तिच्यात पूर्ण हरवून जातो आणि तिच्याकडेच बघत राहतो. भूमी लाजत असते आणि खाली मान घालते. तेव्हा आकाश आता तिच्यामध्ये हरवलेला असतानाच भूमी टिचकी वाजवते आणि म्हणते की आकाश, अरे काय झालं, कुठे हरवलास? तेव्हा आकाश जागावतो आणि म्हणतो की मला माहिती आहे तुझी आवड निवड सगळं काही. त्याच वेळेला आता आकाशला भूमीने जागा केल्यानंतर तो स्वप्नातून जागा होऊन जातो आणि भूमी त्याच्याकडे बघत राहते. तेवढ्यात समोरून आता भानुशाली वकील आलेला असतो. भानुशाली वकील हा समोर बघतो तर भूमी आकाश बसलेले असतात. तो पटकन कॅमेऱ्याच्या तिथे जाऊन लपतो आणि खाली उभा राहतो आणि तितक्यात वेटर ऑर्डर घेत असताना भानुशाली त्याला भेटतो आणि त्याला सगळं काही नीट सांगत असतो.
आता आकाश भूमीला लाल रंगाचं फूल देतो, गुलाब देतो. भूमी म्हणते की हे कशासाठी? आकाश म्हणतो की हे फ्लर्टिंग नाही, अगं मित्र आपल्या मैत्रिणीला फूल तर देऊच शकतो ना. तेव्हा भूमी म्हणते की अरे मैत्रीत पिवळ्या रंगाचं फूल देतात, लाल नाही. आकाश म्हणतो की रंगाने काय फरक पडतोय, भावना महत्त्वाच्या आहेत आणि रंग जाऊ दे, फुलाचा वास असतो तो नातं मोहरून टाकतो ना. तेव्हा ती फुलाचा वास घेऊ लागते. आकाश म्हणतो की काय झाले भूमी? तेव्हा भूमी म्हणते की काहीच नाही. आकाश तिला म्हणतो की हे बघ, तू मला सांगत नसलीस तरी मला सगळं कळतं. मी आता तुला ओळखायला लागलोय. गेले काही दिवस झाले ना तू अस्वस्थ आहेस. तुझ्या मनाला ना काहीतरी टोचणी लागल्यासारखी आहे. तुला काहीतरी कुठेतरी मोकळं व्हायचं आहे, पण तुला तो वेळ मिळत नाही आहे. तू काहीतरी मनामध्ये गिल्ट घेऊन आहेस, बरोबर ना? तेव्हा भूमीला भानुशालीने प्रपोज केल्याचं आठवतं. आणि आता भूमी विचार करू लागते की काय करू मी, आकाशला भानुशालीचं प्रकरण सांगून टाकू का? भानुशाली सरांनी मला विचारलं हे आकाशला मी आज सांगायचं तर होतं, सांगू का? असा विचार तिच्या डोक्यामध्ये सुरू असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की वेटर येतो आणि आकाशच्या जवळ ज्यूस ठेवून तो मुद्दामच आकाशच्या अंगावर ते ज्यूस पाडतो. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की हे काय केलं? आकाश म्हणतो की डोंट वरी भूमी, बघतो मी. आणि तो आता बाथरूमकडे जात असतो. त्याच वेळेला बाथरूममध्ये कडी लावत असताना तिथे आकाश येतो आणि म्हणतो की हे बघा भानुशाली, तुमचे हे कुत्रा मांजराचे खेळ बंद करा, तुमचे हे छक्क पंजे बंद करा आणि लपून छपून वागणं तर माझ्यासमोर करूच नका. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे ते सांगा आणि काय हवं आहे. तेव्हा भानुशाली म्हणतो की भूमी, माझं भूमीवर खूप प्रेम आहे, पण तुम्ही माझ्या आडवे येत आहात. त्यांच्यावर खूप प्रेम आहे माझं, असं आकाशला सरळ तो विचारतो. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, ती तुमच्यावर प्रेम करत नाही. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतात की हे बघा, अजूनही भूमीला काही आठवलं नाही आणि तू तिचा नवरा आहेस हे देखील तिच्या लक्षात नाही आणि म्हणूनच मला आणि तुला हे एक सहज शक्य नाही. आकाशला तो म्हणतो की जो कोणी भूमीचं मन जिंकेल तो सर्रस, चॅलेंज एक्सेप्टेड असा आकाश म्हणतो. तर इथे बाहेर राडा चालू असताना भूमी आकाशबरोबर असते, तर मागे बाळा तांडेल असतो. तांडेल हा म्हणतो की आज काही झालं तरी मला या भूमीला संपवायचीच आहे, काही झालं तरी भूमीचा गेम करायचा आहे. आणि तितक्याच आता भूमीच्या मागे तो सुरा घेऊन उभा असतो. आता आकाश भूमीला कसं वाचवेल हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.